नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. नांदेड येथे भावसार समाजाचे आद्य संघटक श्री महादेवरावजी तेलकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. नांदेड येथे भावसार समाजाचे आद्य संघटक, थोर समाजसुधारक श्री महादेवरावजी तेलकर यांची 170वी जयंती भावसार सेनेकडून दिनांक 27 सप्टेंबर रोजी विष्णुपुरी, काळेश्वर कमान, रामदास नगर, भावसार मेस व भावसार स्टडी पॉइंट येथे साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास पेंडकर तानूरकर होते. यावेळी बाळू महाराज कोंडीबा संभाजी पेटकर, भावसार समाज सिडको नवीन नांदेड अध्यक्ष विनोद सुत्रावे, विद्या पेटकर, डॉक्टर शिवदास ढगे, अंकशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर ढगे, भावसार समाज विदर्भ अध्यक्ष अनिल मावळे, जळगावचे भावसार समाजसेवक सूर्यकांत टणे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी महादेवरावजी तेलकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास पेंडकर, विद्या संजय पेटकर, श्री भावसार, अंकशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर ढगे गुरु, विनोद सुत्रावे, संजय पेटकर आदींनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रदीप सोनवणे यांनी केले. या कार्यक्रमात कल्पना रमेश पुरनाळे यांनी सूत्रसंचालन करून सर्व उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमास भावसार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. RAYAT SANWAADसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.
सर्वप्रथम महादेवरावजी तेलकर यांच्या 170व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महादेवरावजी तेलकर यांच्या जयंतीनिमित्त आज दिवसभर भरगच्च कार्यक्रम राबवण्यात आलं. त्यामध्ये गणपती सजावटचे जे का केलेले आहेत त्यांचं फर्स्ट सेकंड नंबर काढलेले आहे. गणपती सजावट, त्याचबरोबर महालक्ष्मी सजावट, रांगोळी स्पर्धा असे अनेक कार्यक्रम घेतलेले आहेत. त्याचबरोबर अन्नदानचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आज सर्व या ठिकाणी सांगायचं आहे, जे भावसार समाजासाठी आणि इतर मागासवर्गीय समाजासाठी ज्या वेळेला भारत पारतंत्र्यामध्ये होतं त्यावेळेला समाजासाठी काम करणारे, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र वाहून काम करणारे असे आदर्श प्रेरणास्थान महादेवरावजी तेलकर यांची आज जयंती आहे. त्या जयंतीच्या माध्यमातून मला समाजांना, भावसार समाजांना एवढं सांगायचं आहे की हे यांची जयंती फक्त आणि फक्त नांदेडमध्ये साजरा न करता आताच माळवे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळं महाराष्ट्रात झालं पाहिजे. माळवे साहेबांची एक संकल्पना आहे, या आदर्श महापुरुष तेलकर यांची दर्शन यात्रा महाराष्ट्रामध्ये, विचारांची दर्शन यात्रा महाराष्ट्रामध्ये निघालं पाहिजे असे त्यांनी या भाषणामध्ये मांडलेलं आहे. त्यांच्या मताशी मी सहमत आहे आणि यांची विचार यात्रा निघणं आणि त्यांचे विचार सर्वसाधारण तळागाळापर्यंत जाणं गरजेचं आहे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. वंदे मातरम, जय हिंद.
आज भावसार सेना सेवा यांच्या वतीने माधवरावजी तेलकर यांची जयंती पहिल्यांदा साजरी करण्यात येते. समाज बांधव म्हणून काय प्रतिक्रिया?
जय हिंगलाज, जय भावसार. मी भावसार समाज सिडको अध्यक्ष आणि हे भावसार सेनेचे जे रामदासजी पेंडकर आहेत, त्यांनी या महाराष्ट्रामध्ये आद्य आपले संघटक आहेत जे माधवरावजी तेलकर यांची जयंतीला यांनी सुरुवात केली. यांचे मी तर मनापासूनही त्यांचे आभार मानतो आणि तसेच त्यांची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा म्हणजे सगळ्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण ऑल भारतामध्ये हे प्रसिद्धीत व्हावे आणि सर्वांनी जयंतीचा हे साजरा करावा, जयंती दिन साजरा करावा.
या जयंती सोहळ्याला विदर्भातून देखील मान्यवर उपस्थित झालेले आहेत. काय सांगता?
त्यांनाही की आपला कोणीतरी समाजसेवक आणि आद्य संघटक माधवरावजी तेलकर हे इंग्रजाच्या काळापासून त्यावेळेस त्यांनी ते सरकारी नोकरी त्यांना होती, ते PSI होते त्यामध्ये, तरी त्यांनी एवढं हे ड्युटी नोकरी स्वतःचं हे कर्तव्य करूनही त्यांनी समाजाला संघटित केलं. हे त्यांचे आभार आजही आपण सर्वांनी मानले पाहिजे आणि त्यांचं उपकार आपल्यावर भरपूर आहेत. तर अशा व्यक्तींची आपण वेळोवेळी वर्षोवर्षी आपण त्यांची जे जयंती आहे साजरी करावीच, ही मी सर्व समाजांना मी सांगतो, भावसार समाजांना.
जय हिंगलाज, जय भावसार. आज या ठिकाणी माधवरावजी तेलकर यांची 170वी जयंती साजरी करण्यात आली. त्या अनुषंगाने भावसार सेनेअंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन केले होते. सार्वजनिक गणेशोत्सव सजावट स्पर्धा, महालक्ष्मी सजावट स्पर्धा यांचे आयोजन केले होते. तसेच रांगोळी स्पर्धा, तसेच भाषण स्पर्धा, तसेच या ठिकाणी भावसार सेनेअंतर्गत या ठिकाणी आरोग्य तपासणी या ठिकाणी ठेवलेली आहे. असे विविध उपक्रमांचे भावसार सेनेअंतर्गत या ठिकाणी आयोजन केले होते. या ठिकाणी मी सर्वांना माधवरावजी तेलकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि फक्त नांदेडच नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतभरात माधवरावजी तेलकर यांची जयंती साजरी व्हावी अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंगलाज, जय भावसार.